विधानसभा निवडणूक जवळ येताच काँग्रेसमध्ये गटबाजीला ऊत आलेला आहे. वर्चस्ववादाची लढाई त्याला कारणीभूत आहे. अमुक नेता आपल्यापेक्षा मोठा होऊ नये, त्याला विधानसभेला संधी मिळू नये असे प्रयत्न जाणीवपूर्वक होताना दिसत आहेत. विशेषतः मुंबई काँग्रेसमधील नेते त्यात आघाडीवर असून शहकाटशहाचे राजकारण रंगू लागले आहे. नेमके काय सुरू आहे, कोण नेते एकमेकांच्या मुळावर उठले आहेत, हेच आज या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. मुख्य विषयाला हात घालण्याआधी थोडी पार्श्वभूमी जाणून घेऊया. या राजकारणाची सुरुवात होते लोकसभा निवडणुकीपासून. काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष naseem khan यंदा उत्तर मध्य मुंबईतून लढण्यास इच्छुक होते. मात्र uddhav thackeray यांच्या शब्दाखातर काँग्रेस हायकमांडने खान यांचे तिकीट कापून varsha gaikwad यांना उमेदवारी दिली. दक्षिण मध्य मुंबईत varsha gaikwad यांनी सहकार्य करावे यासाठीच हा आपसी समझोता होता. त्यासाठी naseem khan यांचा बळी देण्यात आला. या निर्णयाविरोधात खान यांनी असहकार्य पुकारले. गायकवाड यांच्या प्रचारावर बहिष्कारही घातला. मात्र हायकमांडच्या आदेशापुढे त्यांचे काहीच चालले नाही. varsha gaikwad यांनी त्यांची तक्रार हायकमांडकडे केल्यानंतर naseem khan यांची नाराजी दूर करण्याचे प्रयत्न झाले. त्यानंतर वरिष्ठांच्या आग्रहाखातर खान यांनी शेवटच्या टप्प्यात varsha gaikwad यांचे प्रचार कार्य सुरू केले. त्यामुळे गायकवाड यांच्या विजयाची वाट मोकळी झाली असे बोलले जाते. आता लोकसभेला विजय मिळाला असला तरी varsha gaikwad त्यात खुश नाही. naseem khan यांची बंडखोरी शमवण्यात एकदा यश आले असले तरी पुढील निवडणुकीत ते पुन्हा डोकेदुखी ठरतील अशी भीती गायकवाड यांना. कारण varsha gaikwad यांचा कारभार अद्याप उत्तर मध्य मुंबईतील कार्यकर्त्यांच्या अंगवळणी पडलेला नाही. त्यांना उपऱ्यासारखीच वागणूक दिली जाते, तर naseem khan यांना मानसन्मान मिळतो. त्यामुळे भविष्यातील धोका ओळखून गायकवाड यांनी naseem khan यांच्या पंखछटाईची मोहीम हाती घेतली आहे. त्यांना विधानसभेला चांदिवली मतदारसंघातून तिकीट मिळू नये यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती अंतर्गत सूत्रांनी दिली. उत्तर मध्य मुंबईत नेमके काय सुरू आहे याचा मागोवा घेता अनेक धक्कादायक बाबी समोर येतात. 2029च्या लोकसभा निवडणुकीत उत्तर मध्य मुंबईतून आपल्याऐवजी naseem khan यांना संधी मिळू नये या भीतीपोटी varsha gaikwad यांनी शहकाटशहाचे राजकारण सुरू केले आहे. शिवसेनेच्या दिलीप लांडे यांच्याकडून गेल्या विधानसभेला पराभूत झाल्यानंतर naseem khan काहीसे साईडलाईन झाले आहे. अशावेळी आणखी 5 वर्षे त्यांना आमदार म्हणून काम करण्याची संधी न मिळाल्यास त्यांचा जनसंपर्क कमी होईल. परिणामी पुढील लोकसभेला त्यांचा उमेदवारीवरील दावा आपोआप कमी होईल असे varsha gaikwad यांना वाटते. त्यामुळेच खान यांना चांदिवली विधानसभेतून तिकीट मिळू नये यासाठी धडपड सुरू झाली आहे. काँग्रेसऐवजी उबाठा गट या मतदारसंघात प्रबळ असल्याचे नॅरेटिव्ह सेट केले जातात. उबाठामधले इच्छुक ईश्वर तायडे यांना पुढे करून varsha gaikwad खेळी करू लागले आहेत.
खुद्द मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष जागा सोडण्यास अनुकूल असल्यामुळे उबाठा गट देखील प्रचंड सक्रिय झाला आहे. त्यामुळे शहकाटशहाच्या या राजकारणात कोणाचा विजय होतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. तुम्हाला काय वाटतं? varsha gaikwad विरुद्ध naseem khan या संघर्षात कोणाचा विजय होईल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.